महाराष्ट्रातला लोकसभा निवडणुकीचा पाचवा आणि शेवटचा टप्पा 20 मेला संपला. यानंतर आता सगळ्यांचं लक्ष 4 जूनच्या निकालावर लागलंय. देशाच्या राजकारणाची परिस्थिती भाजपाच्या दिशेने झुकताना दिसत असली तरी महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती मात्र वेगळ्याच दिशेने जाताना दिसते. भाजपा, काँग्रेस, 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी अशा सर्व महत्त्वाच्या पक्षांनी आपले दिग्गज मैदानात उतरवले होते. त्यामुळे अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये चुरशीची लढाई बघायला मिळणार आहे. राजकारण गढूळ झालं असलं तरी कौल कोणाच्या तरी दिशेला लागणारच. त्यामुळे महाराष्ट्राची जनता महायुतीला की महाविकास आघाडीला जिंकवते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. महाराष्ट्रात 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. पहिल्या टप्प्यात नागपूर, चंद्रपूर, भंडारा गोंदिया, रामटेक आणि गडचिरोलीमध्ये मतदान पार पडलं. महत्त्वाचं म्हणजे यंदा राज्यात गडचिरोली चिमूर मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालं. या पाचही मतदारसंघांमध्ये भाजपाचं वजन जास्त आहे. तसंच नितीन गडकरी आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखे दिग्गज भाजपा नेत्यांचा विजय सहजच होईल यात शंका नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते पहिल्या टप्प्यात भाजपा एकूण 4 जागी तर शिंदे गट एका जागी विजय होऊ शकतात. दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा 8 ठिकाणी मतदान झालं. इथे मात्र 50% चित्र भाजपाच्या बाजूने असलं तरी जवळपास 2 जागी ठाकरे गटाला विजय मिळू शकतो. बुलढाण्यात एका जागी केवळ शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांचा विजय होऊ शकतो, तर परभणीची जागा राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजेच महादेव जानकरांच्या पारड्यात पडू शकते. दुसऱ्या टप्प्याच्या 8 जागांपैकी 4 भाजपा, 2 ठाकरे गट, 1 शिंदे गट आणि 1 रासप असा अंदाज विश्लेषकांनी लावलाय. तिसऱ्या टप्प्याचं मतदान 7 मे रोजी झालं. यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि हातकणंगले अशा 11 ठिकाणी निवडणूक पार पडली. रायगडमध्ये अजित पवार गटाचे सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे अनंत गीते यांची काटेकी टक्कर पाहायला मिळाली. पण स्थानिक सर्वेक्षणानुसार इथे तटकरेंचा विजय होऊ शकतो. बारामती तर महाराष्ट्रातला सर्वात प्रतिष्ठित मतदारसंघ. येथे पवार घराण्यातच द्वंद्वयुद्ध पाहायला मिळालं. खासदार सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये नात्यांची निवडणूक पार पडली. बारामतीचा सामना अटीतटीचा जरी असला तरी सुप्रिया सुळे या पुन्हा एकदा खासदार होऊ शकतात. सोलापूर हा काँग्रेसचा बालेकिल्लाच, इथे प्रणिती शिंदेंना विजय सहज मिळू शकतो. अजून 2 महत्त्वाचे मतदारसंघ म्हणजे सातारा आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग. या दोन्ही ठिकाणी कुछ कह नहीं सकते अशीच परिस्थिती आहे. सातारामधून 2019 साली उदयनराजे भोसले यांचा धक्कादायक पराभव झाला होता. त्यानंतर त्यांना भाजपाने राज्यसभेवर पाठवलं आणि आता पुन्हा ते लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. पण त्यांच्यासमोर शशिकांत शिंदे यांचं तगडं आव्हान होतं. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि 2 टर्म खासदार असलेल्या विनायक राऊत यांचा लढा पाहायला मिळाला. पण इथेही कोणाचं पारडं जड होईल सांगता येत नाही. कोल्हापूरमधून शाहू महाराजांचा विजय निश्चित मानला जातोय. राजकीय विश्लेषकांच्या मते तिसऱ्या टप्प्यातील 11 जागांवर ठाकरे गटाला 4 जागी, भाजपाला 3 जागी, शरद पवार गटाला 2 जागी तर काँग्रेसला 2 जागी विजय मिळू शकतो. आता चौथा टप्पा बघूया. या टप्प्यात 11 जागांवर निवडणूक पार पडली. ते म्हणजे नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या 11 जागांपैकी 5 जागी भाजपाचा विजय होऊ शकतो असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. 2019च्या निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांचा अवघ्या 5000 मतांनी पराभव झाला होता. MIMच्या इम्तियाज जलील यांचा इथून विजय झाला आणि हर्षवर्धन जाधव यांचं अपक्ष उभं राहणं त्यांच्या पथ्यावर पडलं नाही. यंदा मात्र हीच निवडणूक अजून चुरशीची होऊ शकते, कारण शिंदे गटाचे संदीपान भुमरे, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि MIMचे इम्तियाज जलील ही तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली. मावळमध्ये 2 टर्म खासदार असलेल्या श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चितच मानला जातोय. पुण्यातही दिग्गजांचा लढा पाहायला मिळाला. भाजपाचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यामध्ये आता विजयाचा लढा पाहायला मिळणार आहे. पण वसंत मोरे यांच्यामुळे दोघांचंही नुकसान होऊ शकतं. बीडमध्ये पंकजा मुंडे सहज जिंकतील असं चित्र आहे. एकूण 11 पैकी 5 जागी भाजपा, 2 जागी ठाकरे गट, 2 जागी शरद पवार गट आणि एका ठिकाणी पुन्हा एकदा MIMचा विजय होऊ शकतो. पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात सर्वाधिक म्हणजे 13 मतदारसंघांमध्ये निवडणूक पार पडली. यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई ईशान्य, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण अशा जागांवरही निवडणूक झाली. ठाणे आणि कल्याण या प्रतिष्ठित मतदारसंघांमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटांचा लढा पाहायला मिळाला. कल्याणमध्ये शिंदे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा विजय जवळपास निश्चित असला तरी ठाणे शिंदे गट गमावू शकतो असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. ठाण्यात पुन्हा एकदा तिसऱ्या टर्मसाठी राजन विचारे जिंकू शकतात असं सर्वेक्षणात स्पष्ट होत आहे. आता मुंबईबद्दल पाहूया. मुंबईमध्ये सर्वच पक्षांनी आपापले तगडे उमेदवार उतरवलेत. मुंबई उत्तरमध्ये भाजपाचे पियुष गोयल आणि काँग्रेसचे भूषण पाटील, मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिंदे गटाचे रवींद्र वायकर आणि ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर, मुंबई ईशान्यमध्ये भाजपाचे मिहीर कोटेचा आणि ठाकरे गटाचे संजय दीना पाटील, मुंबई उत्तर मध्यमध्ये भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, मुंबई दक्षिण मध्यमध्ये शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई आणि मुंबई दक्षिणमध्ये ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिंदे गटाच्या यामिनी यादव यांच्यामध्ये लढत पाहायला मिळाली. यामध्ये भाजपाचा 3 ठिकाणी, ठाकरे गटाचा 2 ठिकाणी तर शिंदे गटाचा एका ठिकाणी विजय होईल असं विश्लेषकांनी सांगितले. एकंदरीत शेवटच्या टप्प्यात 13 जागांमध्ये भाजपा 7 ठिकाणी, ठाकरे गट 3 ठिकाणी आणि शिंदे गट 3 ठिकाणी विजय होऊ शकतात. महाराष्ट्रातील सर्वच 48 मतदारसंघांबद्दल म्हणायचं झालं तर भाजपा 22 ते 24 जागी, ठाकरे गट 10 ते 12 जागी, शिंदे गट 4 ते 6 जागी, शरद पवार गट 3 ते 4 जागी, काँग्रेस आणि अजित पवार गट 1 ते 2 जागी असे विजय होऊ शकतात. तसा हा विजय महायुतीचाच आहे, कारण त्यांना जवळपास 30 जागांवर विजय मिळवता येईल. पण महाविकास आघाडीला मिळणाऱ्या 15 ते 17 जागांमुळे त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीत नुकसान होऊ शकतं. त्यामुळे लोकसभेत महाराष्ट्राचा कौल जरी महायुतीला मिळत असला तरी विधानसभेत मात्र महायुतीचं गणित पालटू शकतं एवढं नक्की. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.